संस्कृतीमध्ये सिंहस्थ कुंभमेळा हा जगाच्या पाठीवरचा जलपूजनाचा सर्वात मोठा उत्सव आहे. 144 वर्षानंतर प्रयागराज येथे हा उत्सव पार पडत आहे आणि यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सर्वजण सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आलेलो आहोत. म्हणून जगाच्या पाण्याच्या समस्येचं उत्तर प्राचीन भारतीय संस्कृतीने निसर्गपूजन म्हणजे वनपूजा, जलपूजा, मृदपूजा आणि ऊर्जापूजेच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि आजचा हा प्रयागराज येथील 144वा महाकुंभ अतिशय उत्साही आणि आध्यात्मिक वातावरणामध्ये साजरा होत आहे. त्याचा सहभाग घेण्याचा योग आम्हाला आला, याचं जीवनातील सर्व सार्थक सिद्ध झालं असं मला वाटतं. हर हर गंगे.
बबलू, अण्णांचा दोघांचा फोटो घे ना, ताईंचा त्यांचा पेपरला देऊन टाकू आपण.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.